समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नायगाव तालुक्यातील बरबडा या गावामध्ये घुंगराळा ते बरबडा या रस्त्याचं रुंदीकरण चालू असून हा रस्ता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बनवण्यात आला होता. त्या रस्त्याची सध्याच्या काळात तेहतीस फूट रुंदीकरण करण्याचं काम चालू आहे. हा रस्ता प्रस्तावित ज्या पद्धतीनं केलेला आहे त्याच पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग नायगाव यांनी न करता गावातील राजकीय हस्तक्षेप वाढल्यामुळे काही लोकांचे संबंध जोपासून गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतामधून हा रस्ता घेऊन जाऊन त्या शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याचं काम संबंधित गुत्तेदार आणि संबंधित अभियंत्यांकडून चालू आहे. संबंधित रस्त्याच्या संदर्भामध्ये काही पीडित शेतकऱ्यांचं मनोगत आपण पाहूयात.
पटपलवा सटवाजी हे साहेब कसं आहे बघा, हे जे रस्ता आहे हे रस्ता आमचं म्हणणं की बाबा हे पूर्वी आम्हाला न कळता की पहिलं कवा झालेला आहे की आमच्या बापाच्या काळात झाला आहे का आजाच्या काळात झाला आहे कोणाच्या काळात झाला की की आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा हे जे सरकार आहे सरकारच्या याच्याप्रमाणे घेऊन जाऊ, कोणाचं इकल्या शेतकऱ्याचं ऐकायचं नाही, हा इकल्या शेतकऱ्याचं ऐकायचं नाही, तिकल्या शेतकऱ्याचं ऐकायचं नाही.
नियमाप्रमाणे झाला पाहिजे तुमचं म्हणणं.
त्याने स्वतः कोणी जे सरकार आहे तहसीलदार कलेक्टर कोणी जे आहेत त्याच्या याच्याप्रमाणे रस्ता हे सेंटर धरून त्यानं घेऊन जाऊ. पहिलं आम्हाला न कळता की बी रस्ता झालेला आहे. आमची इच्छा अशी, आम्ही जे रस्ता जे आहे ते आम्ही रस्ता रुकवायला नाही आणि रु रस्ता आम्हाला रुकवायचं बी नाही कायद्याच्या नियमाप्रमाणे.
चल,
का रुक आम्ही रुकू शकणार साहेब, आम्ही का रुकू शकते? आम्ही कधीच आम्ही रस्ता रुकू शकणार आज नाही, कधी बी जिंदगीत आम्ही रस्ता रुकू शकणार. फक्त एवढंच काय की विनंती सरकारला की बाबा जे रस्ता आहे जे पहिलं काय होता पूर्वी झालेला त्याप्रमाणे न्यावं आमची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद.
त्यांना कंडापल्ले सरकारने यो योग्य योग्य रस्ता करून द्यावा आम्हाला. नाही, जे रस्ता योग्य आहे की नाही, सरकारने आम्हाला योग्य रस्ता करून द्यावा. जे
त्याच्यावर
जुन्या बँडप्रमाणे रस्ता आपल्याला करून द्यावा म्हणाल. शासनानं शासनाने याच्यात लक्ष देऊन ब्याऐंशी प्रमाणे रस्ता करून द्यावा.
मी मनोहर गंगाराम डुमने, सामाजिक कार्यकर्ता, बरबडा. बरबडा या गावामध्ये ब्याऐंशीचा रोड तेहतीस फुटाचा होत असून काही समाजकंटक, काही गरीब लोकांना या रस्त्याचं राजकारण करून त्यांच्या शेतामध्ये पाच ते सात फूट अंतर्लग अंतर्गत रस्ता तयार करण्यामध्ये राजकारण राजकारण घुसून त्यांनी आपापली राजकारणाची पोळी भाजून घेत आहेत. तरी मला शासनाला विनंती करायची आहे, ब्याऐंशींना ब्याऐंशीच्या लोकांना किंवा शासकीय यंत्रणेला माझी हात जोडून विनंती आहे की या गरीब लोकांना त्रास न देता जे अगोदर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा रोड आहे, ब्याऐंशीच्या जो नियम आहे त्या नियमानुसार हा रोड व्हावा हीच अपेक्षा मी आपल्याकडून बाळगत आहे. जर असं नाही झाल्यास तेव्हा या रोडवर मी बहुजन समाज पार्टीकडून आमरण उपोषण करील, हे असे मी आश्वासन सर्व बरबडावासियांना देत आहे.
माझी साई नाकंडपल्ली.
नाही याच्यावर
आमचा रोड जे पहिला आहे त्याच्यात तो सेंटर तर रोड आता आमच्याकडे दाबून घडलेले आहेत.
वरला शेजारी पत्र ते काढा म्हणतात.
हं. रस्ता रस्ता म्हणजे तुमचं म्हणणं आहे की प्रमाणे रस्ता झाला पाहिजे.
हा प्रमाण हो रस्ता. हा चला साहेब द्यायले साहेब.
मग ह्यांनी जे त्यांचा कार्यक्रम चालू आहे.
हां, आम्हाला रस्त्याशी विरोध नाही, नियमाने रस्ताच हो चांगला आहे. शाक शासकीय लो रस लोकांनी रस्ता व्यवस्थित करावं, योग्य करावं.
आहे.
हा, एवढीच विनंती आहे आमची.
असा हात असा धारा ठेव.
आमची एवढीच विनंती आहे सर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.